नमस्कार मित्रांनो, पाकिस्तानच्या अणुप्रकल्पाची जी दाणादाण झालेली आहे त्याच्या बातमी मागची बातमी आपण आज पाहणार आहोत. पुढं काय नाही का? आता ही <clears throat> तुम्ही पेपरला वाचलं असेल, टी व्हीवर पाहिलं असेल, ही बातमी तुम्हाला शिळी वाटू शकते, पण त्याच्या पाठीमागची कारणं आणि पुढं काय घडणार हे पाहण्यासाठी हा आजचा आपला एपिसोड आहे. सरगोटा हवाई तळाच्या जवळ जे किनारा हिल्स भाग आहे त्या पाकिस्तानचे अणुबॉम्ब तिथं ठेवले जातात. तिथं त्यांनी त्याचा स्टॉक केलेला जमिनीच्या खाली. तुम्ही जर इंटरनेटवर पाहिलं तर तुम्हाला त्या डोंगरामध्ये रस्ते, भुयारं सगळं दिसून येतं. भारताने जे मिसाईलचे हल्ले केले नूर खान आणि सरगोटा एअरबेसवर, त्याच्याबरोबर ते काही आपले मिसाईल या किनारा हिल्सचं जे अणुक्षेत्र आहे जिथं अणुबॉम्ब ठेवलं त्याच्यावर सुद्धा पडलेलं दिसतं. आता अणुबॉम्बचा त्या कोठारावर प पडल्यामुळं तिथं उष्णता निर्माण झाली आणि एक एक अणुबॉम्ब फुटायला सुरुवात झाली. न वापरता तिथल्या तिथंच जागेवर ते अणुबॉम्ब फुटायला सुरुवात झाली. आता अणुबॉम्ब फुटलं की रेडिएशन तयार होतं नाही का? तर हे रेडिएशनमुळं आजूबाजूच्या भागावर परिणाम व्हायला सुरुवात झाली. जवळजवळ शंभर किलोमीटर या परिसरामध्ये रेडिएशन पसरलेलं आहे. त्याचा परिणाम म्हणजे पाकिस्तानमध्ये त्या भागात साडेचार रेस्टर स्केलचे चार भूकंप झाले. मग हे भूकंप नैसर्गिक नाही आहेत, हे अणुबॉम्ब आतल्या जमिनीत फुटल्यामुळं जमिनीला बसलेला धक्का पण पाकिस्तानात त्या शंभर किलोमीटरमध्ये त्या भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. पाकिस्तानसारखं जागं झालं, त्यांनी तिथल्या शंभर किलोमीटर परिसरातल्या जवळजवळ चार लाख लोकांना <clears throat> सुरक्षित स्थळं हलवायला सुरुवात केली. आता ही गोष्ट जुनी झाली. आता आपल्याला महत्त्वाचं पाहायचं काय की सर्व जग या घटनेने अचंबित झालेलं आहे. त्यातील पुढील गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. एक पहिलं महत्त्वाचं लक्षात जगाच्या लक्षात आलं की पाकिस्तानला अणुबॉम्बचे रक्षण करता येत नाही. अणुबॉम्ब सांभाळण्याची पाकिस्तानची अजिबात लायकी नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर बंदी आणली पाहिजे. आता हे अणुबॉम्ब जर अतिरेक्यांच्या हातात पडलं तर काय होईल, अतिरेकी कोणावर त्याचा हल्ला करतील, त्याच्याबद्दल जग साशंक झालेले आहे. त्याच्यामुळेच अमेरिकासुद्धा घाबरलेली आहे. आपल्याला जे वाटतं ना अमेरिकेचा काय संबंध, तर अमेरिकेचा संबंध हा आहे की त्यांच्यावर जसा हल्ला झाला तर ते पाकिस्तानातले अतिरेकी होते ओसामा बिन लादेन, तर परत जर त्यांच्यासारख्याच दहशतवादी संघटने हातात पडलं तर ते भारतावर करतील का नाही नंतरचा प्रश्न, अमेरिकेवर करतील हे नक्की, कारण ते इस्लामी दहशतवादी असतात, त्यांचा अमेरिकेवर खूप राग असतो. तिसरा महत्त्वाचा जो आहे <coughs> खूप इंटरेस्टिंग ऐकण्यासारखा, की चीनने दिलेली जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती एकदम कुचकामी आहे, हे सगळ्या जगाने पाहिलं. की नॉर्मली जिथं अणुबॉम्ब ठेवले जातात त्याच्या आजूबाजूला एअर डिफेन्स सिस्टीम लावलेली असते की कोणी हल्ला करू नये आणि केला तर हवेतल्या हवेमध्ये ते अण्वस्त्र नष्ट व्हावीत, मिसाईल नष्ट व्हावीत, हा त्याच्या मागं असतो. पण आज चीनकडं त्यांनी जे ठेवले ते एकाही आपल्या मिसाईलला अडवू शकलेलं नाही. आता या गोष्टीमध्ये अमेरिकेची भूमिका काय, त्यांचा काय यामध्ये इंटरेस्ट आहे? तर काही जणांच्या मते ही काही अण्वस्त्र जे आहे ती अमेरिकेचीच होती. त्यांनी तिथं त्याचा काही स्टॉक करून ठेवला होता की पुढं मागं चीनवर त्याचा वापर करता येऊ शकतो. पाचवा प्रश्न आहे, अमेरिका पुन्हा अण्वस्त्र बनवेल का? आणि आता त्यांचे काही एकाच ठिकाणी अण्वस्त्र असतील असं नाही, पण एका ठिकाणच्या अण्वस्त्रांनी जर एवढा प्र त्रास झाला तर दुसऱ्या अण्वक्षेत्रावर हल्ला झाला तर काय करायचं, नाही का? म्हणून आपल्या मोदींनी भाषणामध्ये सरळ सांगितलं होतं की पर्वतात किंवा रणक्षेत्र, रणक्षेत्र वाळुकामय प्रदेशामध्ये तुम्ही कुठंही काहीही करा, आम्ही हल्ला करू शकतो. इनडायरेक्ट त्यांना धमकी दिली की तुमचे जे वाळवंटामध्ये अणुबॉम्ब ठेवलेले आहेत ते सुद्धा आम्हाला माहिती जागा, त्याच्यावर सुद्धा आम्ही हल्ला करू शकतो. आता हे सगळे प्रश्न जगाला भेडसावतात की या पाकिस्तानची लायकी नसताना त्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत, चीनने दिलेले सगळ्या साहित्य बोगस आहे आणि मग त्याच्यामुळे सगळ्या जगभर एक चिंता पसरली की आपण चीनकडून जी शस्त्रास्त्र विकत घेतली किंवा एअर डिफेन्स सिस्टीम विकत घेतली, मिसाईल घेतली, त्याचा उपयोग काय? सगळे पैसे वाया गेले, त्याचा काहीच काय उपयोगच होत नाही. तर हे अमेरिकेचं रेडिएशन मोजणारं जे विमान आहे ते किनारा हिल्स भागामध्ये आपल्याला लोकांना दिसलेलं आहे. म्हणजे रेडिएशन निर्माण झालेलं आहे हे नक्की. पाकिस्तान ते झाकण्याचा प्रयत्न करते का आमच्यावर काही हल्ला झालेला नाही, आमचं काही नुकसान झालेलं नाही, मग लोकांना का हलवत आहेत? अमेरिकेचं बी तीनशे पन्नास ए एम एस म्हणून जे विमान असतं तर ते रेडिएशन मोजणारं असतं की जिथं कुठं अणुस्फोट झाला किंवा युरेनियम लीक झालं तर त्याच्यासाठी ते विमान मुद्दाम खास बनवलेलं आहे.
त्याचप्रमाणे इजिप्तमधून बोरोन हे द्रव्य मागवलेलं आहे पाकिस्तानने. त्यांचं पण इजिप्तचं विमान बोरोन घेऊन आलेलं लोकांनी पाहिलेलं आहे. आता हे बोरोन काय करतं तर न्यूट्रॉन जे असतं अणुबॉम्बमधलं की त्याच्यामुळे रेडिएशन पसरतं, ते ॲब्सॉर्ब करतं मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणून इजिप्तमधून मोठ्या प्रमाणामध्ये बोरोन मागवलेलं आहे. आता याच्यातून एक महत्त्वाची गोष्ट घडली की पाकिस्तानला याचा मोठा धक्का बसलेला आहे. उठसूट भारताला अणुहल्ल्याची जी धमकी द्यायची त्यांचे टिंपाट सगळे पुढारी, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, त्यांना आता शेपूट घालून बसायची वेळ आलेली आहे की आहे ते अणुबॉम्ब रक्षण करता येत नाही, भारतावर कुठे टाकता, उद्या भारताने चार टाकले तर तुमचं काय व्हायचं, त्याच्यामुळे ते शेपूट घालून बसलेले आहेत. आता याच्यातून एक नवीन प्रकार घडलेला आहे की पाकिस्तानची बेआबरू झाली, पाकिस्तान पूर्ण हारलेला आहे सगळ्या जगाने पाहिलं, पण याच्यामध्ये चीनची अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे की सहनही होत नाही, सांगता येत नाही. काय असं झालं तर त्यांनी जे missile, air defence system, drone हे जे सगळे पाकिस्तानला काही विकत काही फुकट पुरवले, भारताच्या विरोधात वापरता यावेत, त्याच्यावर पाकिस्तान फु फुशारक्या मारत होता, आमच्याकडे सगळं आहे, आम्ही भारताच्या तोडीस तोड लढाई करू शकतो. त्याच्यामुळे तो भारताच्या खोड्या काढत होता की काही झालं तर आम्ही अणु हल्ला करू, आमच्याकडे एअर सिस्टीम आहे, काय करणार भारत. तर हे सगळं कसपटा समान भारताने फेकून दिलं. एकही मिसाईल त्या एअर सिस्टीमला पकडता आलं नाही, भारताचा हल्ला थांबवता आला नाही, त्यांचे जे ड्रोन होते ते सगळे भारताने पाडले, त्यांचे जे मिसाईल होते ते सगळे भारताने पाडले. आणि मग चीनला त्याचं फार मोठं दुःख आहे की सगळ्या जगाने आपली जी इज्जत गेली ती पाहिलेली आहे. आता याच्यातून काय झालं आहे की जगाने एक धडा घेतला की पाकिस्तानकडून काही शस्त्र खरेदी करू नये, कारण हे फालतू लोक आहेत. करोनाच्या काळातही त्यांची लसचा परिणाम लोकांनी पाहिला, त्यांनी लस विकली पण त्याचा उपयोग काही झाला नाही, लोकांना करोना व्हायचा तो झाला. तर चीनचं सामान हे फालतू, आपल्या भारतामध्ये तर आहे चीनी सामान म्हणजे फालतू, स्वस्त पण एकदम कधी मोडेल, म्हणजे एकदा वापरायचं आणि फेकून द्यायचं. चीनी वस्तूचा प्रश्न काय, तर वापरा आणि फेकून द्या, ते दुरुस्त होतच नाही, महिनाभर टिकते, स्वस्त घ्यायचं आणि फेकून द्यायचं. तर चीनला ही नाचक्की सहन होत नाही, त्याच्यामुळे तो काय करणार की भारताला काहीतरी त्रास देण्याचा, त्याचा खोडी काढण्याचा प्रयत्न करणार. एक नवीन डोकेदुखी आपल्याला. पण आता भारत चीन हा आपला शत्रूच आहे, नेहमी त्रासच देतो. मग त्यांनी आता काय केलं, पाकिस्तान नाचक्की झाली म्हणून अरुणाचल प्रदेशमधले काही स्थळांची नावं बदलायचा प्रयत्न केला. मग अरुणाचल प्रदेशमध्ये भारताची खोडी काढायची, मग भारताचं लक्ष चलबिचल करायचं. आपल्याला हे माहिती आहे की त्यांनी काय नावं बदलले, त्यांनी अगदी भारताचं नाव ठेवून दिलं, वेगळं ठेवलं, तर लोक थोडीच ते नाव घेतात ते.
भारताला भारतच मानणार, तसं अरुणाचल प्रदेशला आपण सगळे अरुणाचलच मानणार. चीनने काही नावं ठेवले तरी काय फरक पडतो? त्यांचे त्यांच्या मनाचं समाधान, आम्ही नावं बदलली, घ्या तुमचं नाव आणि तुम्हीच हाक मारा, तुम्हाला कोण ओ देतंय का? नाही. याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय संघटनांचं सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे की आंतरराष्ट्रीय परमाणु ऊर्जा एजन्सी म्हणजे I A E A, अमेरिकेचं बी तीनशे पन्नास ए एम एस विमान हे तातडीने सक्रिय झालेले आहेत. ते I A E एचे लोक पाकिस्तानमध्ये आलेले आहेत. अमेरिकेचं विमान आलेलं आहे की काही करून ते रेडिएशन रोखलं पाहिजे, नाहीतर पाकिस्तानातला फार मोठा भाग हा अगदी मृतप्राय होण्याची शक्यता आहे. भारताचं मिसाईलने, ब्राह्मोसने काय पराक्रम केला हे सगळ्या जगाने पाहिलं. त्याच्यामुळे ब्राह्मोससाठी खूप लोकांची लाईन लागलेली की आम्हाला हे ब्राह्मोस शस्त्र विकत द्या. मग यावरून एक लक्षात येतं की भारताने तीन दिवसामध्ये पाकिस्तानचे सर्व हवाई तळ, अणुक्षेत्र, दहशतवादी क्षेत्र नष्ट केलेले आहेत. युद्धामध्ये याच्यापेक्षा मोठा विजय काय असतो? तीन दिवसामध्ये पाकिस्तानला गुडघ्यावर आणलं, पूर्ण नेस्तनाबूत केलेलं आहे. पीओके घेतलं नाही, पीओके घेतलं नाही, पीओके घ्यायला वेळ आहे. पीओके का घेतलं याच्या मागे सुद्धा एक मोठं राजकारण आहे. पीओकेचा काही भाग जो आहे, अक्साई चीन म्हणतो आपण, तो चीनच्या ताब्यात आहे. आपण एका वेळेस एका शत्रूशी लढावं तेव्हा जिंकता येतं, एकाच वेळेस दोन तीन शत्रूशी लढायचा प्रयत्न केला की त्रास होतो. बांगलादेशला चीन उचकवून राहिला. मध्ये बांगलादेशचे जे प्रमुख आहेत मोहम्मद युनुस, त्यांनी घोषणा केली की नेपाळ, भूतान, बांगलादेश, ब्रह्मदेश आणि सेवन सिस्टम म्हणजे आपल्या भारतातले जे आसाम, मणिपूर, मेघालय वगैरे सात राज्य यांनी एकत्र येऊन एक प्रोग्राम करा. भारताचं नाव नाही घेतलं. म्हणजे ही सात राज्य काय वेगळी आहेत का, वेगळे देश आहेत का? तर तो मुद्दाम खोड्या काढतो. म्हणजे सांगायचं त्याची स्वतःची लायकी काहीच नाही, त्याला चीन सांगतो, उचकवतो आणि तो बोलतो. म्हणजे त्यांच्या डोक्यातला हा प्लॅन आहे की आम्ही तुम्हाला वेळ आली तर आम्ही तुमचं सेवन सिस्टर चिकन नेक दाबू आणि सगळे बाकीचे राज्य वेगळे करू. तर आपल्याला या गोष्टीसाठी सुद्धा सावध राहावं लागेल. अमेरिका, चीन, तुर्कस्तान, इतर जी राष्ट्र छुपी पाकिस्तानला मदत करतात, ते सगळे देश या भारतीय हल्ल्याने भेदरलेले आहेत. भारताला कसं रोखावं हा त्यांच्यासमोर प्रश्न पाहिला. त्याच्यामुळे आपल्याला नेहमी सावध राहावं लागेल. अमेरिकेच्या मैत्रीवर पूर्ण विश्वास ठेवता येणार नाही. तो कधी बदलतो हे सगळ्यांनी पाहिलेलं की तो सरड्यासारखा रंग बदलतो. आज मैत्री म्हणतो तो उद्या आपल्याच विरोधात बोलायला सुरुवात करतो.
त्याच्यामुळं अमेरिका हा काय भरोशाचा मित्र नाही. जो कसोटीवर उतरला तो रशिया आहे. चीन स्वतःची आबरू पुन्हा मिळवण्यासाठी भारताला त्रास देऊ शकतो. त्याच्यामुळं सगळ्या नागरिकांनी एक दिलाने बा भारतीय सरकारच्या मागं उभं राहिलं पाहिजे. चायनीज माल, तुर्कीज माल याच्यावर बहिष्कार टाकला पाहिजे, कारण त्यांनासुद्धा त्याचा धडा मिळाला पाहिजे की आपण जर पाकिस्तानला मदत केली तर आपलंच नुकसान होतं. हे जेव्हा त्यांना समजेल तेव्हाच ते पाकिस्तानला मदत करण्यापासून थांबतील. त्याच्यामुळं आज आपल्याला अणुबॉम्ब त्यांचे फुटल्यानंतर काय परिस्थिती निर्माण झालेली याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. जी काही गुप्त माहिती आहे ती आपल्याला इथं सांगता येत नाही, पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत्या आठ दिवसामध्ये तुम्हाला घटना पाहायला मिळतील आणि अचंबित झाल्यासारखं दिसेल की भारताची कामगिरी काय आणि त्याच्यातून भारताला फायदे तोटे काय आहेत. तर सगळ्यांना पुन्हा माझी विनंती की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे इतरांना पाठवा, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, व्हॉट्सअपला टाका, फेसबुकला टाका आणि तुमचं सहकार्य कायम चालू राहतं.